चोरी गेलेल्या 5 मोटारसायकली हस्तगत, शहादा पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. दीपक गोसावी. Shahada, जिल्हा नंदुरबार येथून चोरी झालेल्या मोटारसायकलींचा तपास करताना शहादा पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. एका गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एकूण 5 मोटरसायकली हस्तगत केल्या असून त्यांची किंमत 1,19,000 रुपये आहे. विजय पाटील यांच्या हिरो कंपनीच्या मोटारसायकल चोरीची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना मिळालेल्या माहितीनुसार चोरीची मोटारसायकल मंदाणे येथे एका व्यक्तीकडे असल्याची खात्री मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी डीबी पथकासह तात्काळ कारवाई करत सुखदेव साईनाथ तडवी, वय 25, राहणार बिजरीगव्हाण याला ताब्यात घेतले. पोलिसांनी सुखदेवची कसून चौकशी केली असता त्याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली. अधिक तपास केल्यावर त्याने इतर 4 चोरीच्या मोटरसायकली सोनवद गावाजवळील एका शेतात लपवून ठेवल्याची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन त्या सर्व गाड्या जप्त केल्या. ही यशस्वी कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या पथकात पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, क्षेत्र पोलीस उपनिरीक्षक Pradeep Rajput, police head constable Yogesh Thorat, Sahebrao Khandekar, Deepak Chaudhari, police constable Bhagwan Sawale आणि प्रदीप वाघ यांचा समावेश होता. या कामगिरीमुळे चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्यास मदत होईल.